नमस्कार, मी Nagesh Sharanagat आपल्या भेटीला आलोय. येण्याचं कारण आहे, कारण मी यापूर्वी जे व्हिडिओ घातलेला आहे, जे पण माहिती मी टाकतो त्या ठिकाणी एक दोन कमेंट येतच असतात, मिनिमम 100 50 असं कमेंट येत असतात. आणि त्या कमेंटमधून मला हा जो तुमच्यासोबत बोलायचा जो संपर्क येतो हा त्या कमेंटपासून बोलावा लागतो आणि बोलावंच लागेल. कारण कमेंट असे असे येतात की माणूस विचार करू शकत नाही आणि सेवक विचारणारच कारण आहे त्यामागे, कारण की सेवक कुठंतरी त्याचा मनात आलेला जो प्रश्न आहे तो कुणाला तरी विचारावा असं वाटतो, पण नेमकं विचारावं तर कोणाला? आणि ज्याला विश्वास बसतो की कुठून तरी मार्ग निघणार आणि म्हणून तो त्या ठिकाणी कमेंट करत असतो. मी प्रत्येक कमेंटवर लक्ष देतो, जे माझ्या कामाची आहे किंवा जो मला योग्य वाटते त्या कमेंटवर मी बोलतो, नाहीतर आपला नमस्कार जी घ्यायचा आणि आपलं गप्प बसायचं. त्याच्या मागाचं कारण आहे, कारण जर मी त्यांना प्रतिउत्तर देत बसलो, त्यांच्या बरोबर होत बसलो तर सोशल मीडिया ही या सोशल मीडियाला बघणारे करोडो लोक आहेत आणि आपल्याला आपल्या जो वाद आहे किंवा कोणत्याही गोष्टी आहेत हे दिसायला नको. पण ज्या कमेंटवर आपल्याला काहीतरी रस्ता मिळू शकते त्या कमेंटवर मी नेहमी बोलतो आणि बोलण्याचा प्रयत्न करतो. कारण कसं आहे, आपले पाचही बोटं, दोन हाताचे पाच बोटं आहेत, हे सारखे नाही. तर मी जो या ठिकाणी बोलतो कुणाला पटते कुणाला नाही पटत असेल, पण माझं बोलणं ज्या लोकांना आवडते अशी संख्या 90% आहे आणि ज्यांना नाही आवडत असेल असे 10% आहेत. आता ते 10% लोक कोण ते तुम्ही ठरवा, मी त्यांना काही बोलत नाही. पण आज आलेली जी कमेंट आहे ती त्या कमेंटमध्ये प्रश्न निर्माण आहे आणि त्या भोबरे या भाबरे असे सेवक दादा आहेत त्यांची कमेंट आहे, तर त्यांची कमेंट जायज आहे, त्यांची कमेंट कामाची आहे आणि महत्वाची आहे, म्हणून मी या ठिकाणी बोलत आहे. तर त्यांच्या कमेंटमध्ये लिहिलेलं आहे की त्यागाचे कार्य 41 दिवसाचे, त्यागाचे कार्य 41 दिवसाचे, मग हे 43वा दिवस कसे, मग हा 43वा दिवस कसा, तो कन्फ्युज झालाय. कारण 41 दिवसाचे त्यागाचे कार्य म्हटलं तर 14 तारखेला प्रसादी आणि 14 तारखेलाच प्रसादी होणार आहे. बोबरे दादा, 14 तारखेलाच प्रसादी होणार आहे. आपले 41 दिवसाचे त्यागाचे कार्य 42व्या दिवशी प्रसाद आणि 43व्या दिवशी आपलं हवन कार्य येत आहे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरचं.
43व्या दिवशी हवन कार्य येत आहे. आता तुम्हाला असं वाटेल की 43व्या दिवशी हवन कार्य कसा, 43व्या दिवशी हवन कार्य कसा? साहजिक गोष्ट आहे, तुम्हाला सांगतो, आपण जेव्हा 3 दिवसाचे कार्य करतो तर चौथ्या दिवशी प्रसादी करतो, 7 दिवसाचे कार्य करतो 8व्या दिवशी प्रसादी करतो, 11 दिवसाचे कार्य करतो 12व्या दिवशी प्रसादी करतो, 21 दिवसाचे कार्य करतो 22व्या दिवशी प्रसादी करतो आणि 41 दिवसाचे कार्य केलं तर 42व्या दिवशी प्रसादी करतो. हा झाला आपलं कार्यप्रणाली. हा तर समजलं असेल. असे भरपूर सेवक आहेत की ज्यांना हेही गोष्ट समजत नाही. असे कितीतरी लोक आहेत की 7 दिवसाचे कार्य म्हटला तर 7च दिवसामध्ये प्रसादी होते असेही समजणारे लोक आहेत, पण 8व्या दिवशी प्रसादी होतो. 11 दिवसाचे कार्य तर 12व्या दिवशी प्रसादी होतो. आता हा झाला कार्यप्रणालीचा. मग आला आता आपला जो हवन कार्य येत आहे 43वा दिवस कसा येत आहे याच्याकडे जावं लागेल. तर मी व्हिडिओ जास्त बनवणार, मोठा बनवणार नाही, लॉंग व्हिडिओ नाही बनवणार, कमी वेळात बनवण्याचा प्रयत्न करतो, सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर हा 43व्या दिवशी हवन कार्य येतो कसा आणि आल्या कसा? तर दादांनो, सेवा दादांनो, मी 2009 मध्ये जेव्हा त्यागाचं हवन कार्य घडविलं तर माझ्या घरी 43व्या दिवशीच हवन कार्य झालं. आणि माझ्या गावात त्या काळात म्हणजे 2005 पासून मला जो थोडी बहुत आठवण आहे, 2005 पासून तर 43व्या दिवशी हवन कार्य जास्तीत जास्त झाले. त्या मागचं कारण कसं होतं की त्यावेळेस इतक्या साधन नव्हत्या. आज जर 42व्या दिवशी प्रसादी केलं सकाळीच तर आताचा आमचा सेवक भाऊ 4 व्हीलर घेतो आणि नागपूरला पोहोचतो, 2 व्हीलर घेतो आणि नागपूरला पोहोचतो, पकडला 2 व्हीलर नागपूरला पोहोचतो. आणि थोडा लवकरही नंबर लागलं तर जर सकाळी तिथं 8, 8:30, 9 पर्यंत पोहोचला, 9:30, 10 पर्यंत फोटो मिळाली की तो 1 वाजेपर्यंत आपल्या घरी येतो आणि 4 वाजेपर्यंत हवन कार्य समाप्त करून देतो, सायंकाळी समाप्त करून देतो. आणि आता बैठकही बंद आहे, बैठकही बंद आहे आणि त्यागाच्या कार्याच्या दिवशी भजन कार्यही बंद आहे, म्हणून होऊन जातो. कारण की आता येण्या जाण्याची साधन जास्त आहे. समजलं की 42व्या दिवशी आता का म्हणून हवन कार्य होतो? पण त्या काळामध्ये जेव्हा आम्ही त्यागी झालो, जेव्हा आम्ही 2009 मध्ये त्यागी झालो, त्यावेळेस बसने जावा लागत होता किंवा ट्रेनने जावा लागत होता, कारण की मोटरसायकल नव्हती, मोबाईल फोनची सुविधा नव्हती ढंगाने. आता एका घरामध्ये 2-2 ना 3-3 ना 4-4, त्या रिचार्जच्या मागे 4 मोबाईलच्या रिचार्जच्या मागे तुम्हाला समजतो. तर आता 4-4 मोबाईलात एक नंबर नाही लागला तर दुसरा नंबर, दुसरा नंबर नाही लागला तर तिसरा नंबर लागतो. पण त्या काळामध्ये मोबाईलची सुविधा कमी, दळणवळणाची येण्या जाण्याची सुविधा कमी होती आणि म्हणून आणि त्यावेळी भगवत कार्याची चर्चा बैठकही सुरू होती. त्यागाच्या कार्याची जे हवन कार्य होत होती त्यावेळेस भगवत कार्याची चर्चा बैठक होत होती. आणि बैठक घ्यायचं म्हटलं तर वेळ मिळायला पाहिजे, दोन चार सेवकांना सांगायला वेळ मिळायला पाहिजे, बरोबर. आणि आता साधन आहे, हॅलो प्रतिमा मिळाली, मी पोहोचत आहो, इतक्या वाजेपर्यंत पोहोचून जाऊन थोडा सांगून द्या दोन चार सेवकांना, दोन चार सेवकाला घेतलं, हवन कार्य पार पडली. पण त्यावेळी त्यागाचा कार्याचा हवन कार्य आहे तर तुमच्या घरी भोपू लागणं आवश्यक आहे आणि चर्चा बैठक होणं आवश्यक आहे. जेवण देणे आवश्यक नाही, भजन करणेही आवश्यक नाही, पण त्यावेळी भगवत कार्याची चर्चा बैठक होणे आवश्यक होती. आता बंद झाली आणि म्हणून त्यावेळी आम्ही 43व्या दिवशी हवन कार्य केलं. आता जो 43 दिवसाचा मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे तर कुणीही मनामध्ये शंका कुशंका करू नये, कारण आता दळणवळणाची साधन झाली म्हणून 42व्या दिवशी आपण हवन कार्य करतो, 43व्या दिवशी पहिले करत होतो. मग पूर्वी आम्ही केलं, सर्वांनी केलं, मग आता का म्हणून थांबू शकत नाही एक दिवस? आता म्हणजे कसं आहे, सर्वांना घाई वाटत आहे की आम्ही त्यागातून मोकळे होऊ कसे, असं तर नाही ना. घाई करून घेऊ नका, एका दिवसाने काही होत नाही. पुन्हा अजून एक सवाल निर्माण होऊ शकतो, कारण की 42व्या दिवशी प्रसादित झाली आणि 43व्या दिवशी हवन कार्य आहे आणि 42व्या दिवशी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर येथे सेवकांच्या मुलांचा, ज्यांनी 85% मार्क घेतलेला अशा मुलांचा सत्कार सोहळा सुद्धा त्या ठिकाणी आहे. हाही प्रश्न निर्माण होणार आहे, यासाठी सुद्धा थोडा बहुत गोंधळ होणार आहे, पण गोंधळून जाऊ नका, कारण की ज्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो त्या ठिकाणी उत्तर मिळतोच. कुठून ना कुठून कसा ना कसा होतो, थोडा होत असते. कारण की आम्हाला आताचा जो आमचा जो काळ आता सुरू आहे या ठिकाणी धैर्य नावाची, धीर नावाची वस्तू नाही, लगबग आहे, घाई आहे. आता होते का केव्हा होते, आता होते का केव्हा होते, म्हणून घाबरून जाऊ नका किंवा गोंधळून जाऊ नका किंवा विचारात जास्त पडू नका. 41 दिवसाचे त्यागाचे कार्य 42व्या दिवशी प्रसादी आणि 43व्या दिवशी हवन कार्य होणार आहे. हा पूर्वी होत होता आणि आपली हीच पहिली परंपरा होती, म्हणून गोंधळून जाऊ नका. आणि असं मनामध्ये 43व्या दिवशी 41 दिवस आहे आणि मग 43व्या दिवशी हा विचार करायची काहीही गरज नाही, कारण की पूर्वी असंच होत होतं. म्हणून सेवक बांधवांनो, तुम्हाला पूर्वीच सांगितलं, 7 आठव्या दिवशी प्रसाद, 3 चौथ्या दिवशी प्रसाद, 11 12व्या दिवशी प्रसाद, 21 22व्या दिवशी प्रसाद आणि 41 42व्या दिवशी प्रसाद. आणि आता हा 43व्या दिवशी आपलं हवन कार्य होईल. गोंधळून जायचं नाही. जर माझं बोलणं तुम्हाला खरंच आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. जर तुमच्या मनात काही पुन्हा शंका असेल तर कमेंट करा. ज्यांची कमेंट बोलण्यालायक असेल मी त्याच्यावर बोलणारच.
तर लाईक करा, कमेंट करा. जर तुमच्यासोबतच असे सारखे गोंधळणारे असतील, 41 43 म्हणणारे, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन विचार जर तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना माझा नमस्कार जी, नमस्कार जी, नमस्कार जी.